समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
वाळवा तालुक्यातील साखराळे येथील व कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज उरुण इस्लामपूर येथे शिकत असलेल्या अमन अकबर संदे वयवर्ष सोळा या शालेय विद्यार्थ्याने ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये इस्लामपूर येथील नाट्यगृहात झालेल्या युवकांच्या विधानसभेमध्ये एक युवक विधानसभा आमदार म्हणून सहभागी होत बेघरांना घरकुल, जमीन, न्याय मिळाला पाहिजे हा प्रश्न पोटतिडकीने या युवक विधानसभेमध्ये मांडला. एका अनुभवी असलेल्या मुरब्बी आमदारासारखे मत व्यक्त करीत गोरगरिबांना घरकुल, जमीन हे किती महत्वाचे आहे हे त्यांनी आपल्या युवक विधानसभेच्या माध्यमातून शासनाला दाखवून दिले. सदर बाबीची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेतली असून बेघरांना जमीन व घरकुल मिळावे, न्याय देऊ असा विश्वास दिला आहे. या युवक विधानसभेसाठी राज्यभरातून सुमारे दीडशेहून अधिक युवक सहभागी झाले होते. विशेष म्हणजे सहभागी झालेल्या युवक आमदारांमध्ये अमन संदे यांचे वय सर्वात कमी होते. अमन अकबर संदे यांनी मांडलेल्या प्रश्नाची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घेतल्याने अमन अकबर संदे यांच्यावर जिल्हाभरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आणि या सांगली जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर ही आपला विकास हा गावापासून सुरुवात झाली पाहिजे. मग या सांगली जिल्हा सांगली जिल्ह्यामध्ये गरिबी ही फार वाढत आहे. आज सांगली जिल्ह्यामध्ये घरकुल सारख्या अनेक योजना पोहोचल्या, पण त्या योजना कुणापर्यंत पोहोचल्या? घरकुल ही योजना जरूर पोचावी, पण बेघरांना जर ही योजना मिळाली तर खऱ्या अर्थानं सांगली जिल्ह्याचा विकास होईल.
ज्याच्याकडे घर नाही आणि ज्याच्याकडे जागाही नाही असा जो आपला लाभार्थी असेल की नाव आलेलं आहे, त्याच्या नावाने घरकुल आलंय पण जमीनच नाहीये, असा जो कॅटेगरी असेल याला जमीन द्यायचीच. त्याकरता गायरान असेल तर गायरान देऊ, त्याच्यामध्ये हद्दवाढ करून आपल्याला जर गावठाण वाढ करून देता येत असेल तर गावठाण वाढ करून देऊ.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.